अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना Ramai Television YouTube चॅनलच्या वतीनं सदिच्छा. राज्यघटना शेवटी आपल्याला काय देईल? तर कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ असे विविध अवयव आपल्याला देईल. पण त्यात प्राण फुंकतील आम्ही भारताचे लोक, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना सादर करताना सांगितलेले होते. आणि त्याचवेळी हे देखील अधोरेखित केले होते की हा देश सर्वांचा आहे, हा देश सर्व धर्मीयांचा, सर्व भाषांचा आहे. हे वैविध्य हीच खरी भारताची ताकद आहे. तर मग आपण का बरं भाषा, प्रांत, धर्म अशा फसव्या वादात अडकून बसलो आहोत? खरं पाहता भाषा, संस्कृती, धर्म, पंथ या फसव्या वादात अडकून न पडता आम्ही भारताचे लोक म्हणून जर एकजुटीने उभे राहिलो तरच आपला देश उद्याची महासत्ता होईल. आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाच्या रक्षणासाठी आम्ही भारताचे लोक हाच एकमेव मजबूत पाया आहे. लक्षात ठेवा, ज्या देशातील जनता जात, पंथ, धर्म या वादातून दुभंगलेली असते ना, तो देश आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवू शकत नाही. तो देश गुलाम झालेला असतो. म्हणूनच आपल्याला आपल्या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर आम्ही भारताचे लोक याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही, हे आपण लक्षात घ्यायला हवं. जय भीम, जय भारत, जय संविधान.